नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री विक्रम भाई, गाव मालोदेवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास 30 गुंठ्याचा वाल प्लॉट भेट प्रसंगी मागील वेळेस पण आपण या प्लॉटचा व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस विक्रमभाईचे 2 तोडे झालेले होते. पहिला तोडा त्यांचा 2 क्विंटलचा आणि दुसरा 2.5 क्विंटलचा तोडा निघाला होता. आपण मागच्या 1.5 ते 2 महिन्यापासून म्हणजे आज प्लॉटला जवळपास 95 दिवस झालेले, 27 मे 2025च्या हिशोबाने या प्लॉटची श्री विक्रमभाईंनी लागवड केल्यानंतर आपण अंकुर 183 नावाची व्हरायटी ही लावलेली आहे आणि 95-96 दिवस झाल्यानंतर आत्ता विक्रमभाईंचे 5 तोडे गेलेले आहेत आणि या मागच्या पाच तोड्यामध्ये आत्तापर्यंत आपण 40 क्विंटल माल हा एकत्रपणे मार्केटला विकू शकलो आहे आणि 1.25 लाख रुपयापर्यंत उत्पन्न निघेल अशी मला अपेक्षा आहे. आणि येत्या 1 ते 2 दिवसामध्ये परत 15 ते 16 क्विंटलचा तोडा आपल्याला या 30 गुंठ्याच्या प्लॉटमधून मिळेल. तर मी शेतकरी बांधवांना सांगेल की आपण या प्लॉटला काय युजेस केला असं की ज्याच्यामुळे आपल्याला इतका जबरदस्त आर्थिक फायदा झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे झाडामध्ये प्रतिकारशक्ती ही दिसू राहिली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारचा व्हायरस आपण या प्लॉटमध्ये बघू शकत नाही. वाल उत्पादकांना सर्वात मोठा हा प्रॉब्लेम येत असतो. तर मी विक्रम भाईंनी मागच्या 2 महिन्यापासून इंडिरूट, टेकी गोल्ड, हॅलोचेक, सी प्लॅटिनो, MSK आणि BT gold या 5 ते 6 उत्पादनांचा वापर हा मागील 2 महिन्यापासून केल्यामुळे आपलं ज्यावेळेस तोडा कंप्लीट होतो, फ्लावरिंग ही कमी होते, त्यावेळेस आपण BT gold जर मारलं तर 48 तासामध्ये शेंडा हा थांबतो. त्याचं शेंडा थांबणे म्हणजे काय, शाकीय रूपांतर लैंगिक अवस्थेमध्ये BT गोल्डच्या माध्यमातून खूप उत्तम प्रकारे होतं. 10 mlचं प्रमाण आहे. 48 ते 72 तासामध्ये आपण वालसारखे पिकाला, मिरचीसारख्या पिकाला जर आपण मारलं तर 48 ते 72 तासामध्ये आपल्याला 100, 150, 200 इतकी फुलांची संख्या ही होत असते. त्यानंतर आपण ड्रिपच्या माध्यमातून श्री विक्रमभाईंना मागील 2 महिन्यापूर्वी इंडिरूट आणि हॅलोचेक आणि टेकी गोल्ड या 2-3 उत्पादनांचा ड्रिपच्या माध्यमातून स्लरी बनवून ड्रिपने सोडली होती. त्यावेळी झाडामध्ये काय झालं की प्रचंड प्रतिकारशक्ती ही वाढलेली दिसली, कोणत्याही प्रकारचा व्हायरस हा वाढलेला नाही, फॉस्फरस हा चांगला रिलीज झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंडिरूटच्या माध्यमातून आपण जमिनीमध्ये पुनर्भरण करणे म्हणजे जमिनीच्या भौतिक अवस्था सुधारवणे, त्यामध्ये OC, EC आणि pH म्हणजे सेंद्रिय कर्ब, जमिनीचा सामू आणि पाण्याची क्षारता या 3 भौतिक अवस्था इंडिरूट आणि हॅलोचेकच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला जमिनीमध्ये सुधारणा होत असते. आणि ज्यावेळेस आपला वापसा कंडिशन ही चांगली असते, पिकाला म्हणजे आपल्याला स्वतःला जसं श्वासाची गरज आहे तसं पिकाला हवेची गरज आहे. त्यामुळे आपल्या जमिनीची वापसा कंडिशन जर भौतिक अवस्था चांगल्या असतील तर वापसा ही चांगली असेल. त्यामुळे आपली फ्लावरिंग चांगली राहील, फ्लावरिंग चांगली राहील तर सेटिंग चांगली मिळेल, ड्रॉपिंग कमी होईल आणि जो निघणारा माल आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीने साईज जसे आपण याच्यामध्ये बघू शकतात या प्रकारची फुगवण आपल्याला साईज ही भेटू शकते. आपण आत्ता एक 3 दिवसापूर्वी MSK जे श्री बायोकडनं येतं त्याचा आपण फॉलियर ॲप्लिकेशनमधून स्प्रे दिलेला आहे, कारण की सध्या मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून जमिनीला सातत्यपूर्ण ओलावा असल्यामुळे वापसा कंडिशन ही थोडी लेट भेटते. त्यामुळे जसं जनावरांना आपण सलाईनच्या मार्फत, इंजेक्शनच्या मार्फत आपण आर्टिफिशियल फिडिंग करतो, त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पाऊस असतो त्यावेळेस आपण पिकाला आर्टिफिशियल फिडिंग म्हणा किंवा फवारणीतून MSK, सी प्लॅटिनो आणि बीटी गोल्डचा जर स्प्रे दिला, आपलं फुलही निघतं, सेटिंगही होते, मालही आपला 3 ते 4 दिवसामध्ये निघतो. आता आपण न्यूट्रिक्स रेटचे डेमो देणार आहे. न्यूट्रिक्स रेटचे डेमो दिल्यानंतर आपल्याला या पिकामध्ये आणखी 25 ते 30% उत्पन्न वाढ दिसेल. तर मी वाल उत्पादकांना खास करून हा व्हिडिओ बनवण्यामागचे दोन कारणं होते. श्री विक्रमभाईंनी आणि विक्रमभाईंच्या बंधूंनी एकाच दिवशी एकच व्हरायटी एकाच सॉईल टाईपमध्ये एकाच क्षेत्रामध्ये 30-30 गुंठ्यामध्ये हे दोन प्लॉट लावले. आपण या पद्धतीने विक्रमभाईचा हा प्लॉट बघितला, त्याच पद्धतीमध्ये त्यांचे जे बंधू आहेत, त्यांचे जे मोठ्या बंधूंनी सेम या बांधाच्या पलीकडे हा प्लॉट लावलेला आपण बघू शकतो. या प्लॉटमध्ये आपण बघू शकता की श्री बायोचं कोणतंही उत्पन्न आपण या प्लॉटला वापरलेलं नाहीये. याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कोणत्याही प्रकारची कॅनोपी नाही, लिप मॅनेजमेंट नाही आहे, व्हायरस हा दिसतोय, पिवळेपणा आलेला दिसतोय. आतापर्यंत या प्लॉटमधून फक्त 10 क्विंटल माल गेलेला आहे, पण त्या कम्पॅरेटिव्हली विक्रमभाईचा माल हा जवळपास 40 क्विंटल हा माल गेलेला आहे आणि येत्या 1 ते 2 दिवसामध्ये हा या पद्धतीने माल परत आपला 15 ते 20 क्विंटल निघेल. तर मी शेतकरी बांधवांना खास करून वाल उत्पादकांचं आजकाल काय झाले महाराष्ट्रामध्ये वाल हे पीक म्हटल्यावरती रेग्युलर वर्किंग कॅपिटलच्या हिशोबाने आपण नियोजन करत असतो. 95-100 दिवसामध्ये आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न हे झालं पाहिजे. सध्या मार्केटला 4000 रुपये क्विंटलचा भाव आहे आणि 15-16 क्विंटल जर दर आठवड्याला आपला माल श्री बायोच्या माध्यमातून निघतोय, 50 ते 70% डायरेक्टली उत्पन्न श्री बायोचं उत्पादन जे शेतकरी वापरतात ते आपण स्वतः लाईव्हली बघू शकतो. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की आपण जर श्री बायो उत्पादनांचा वापर जर केला योग्य वेळेस योग्य स्टेजला तर 100% आपल्या उत्पादनामध्ये 50 ते 70% वाढ होईल असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.